आहे आणि विधान भवन महाराष्ट्र या ठिकाणी मी तसंच आमचे सचिव आणि आमदार यांच्या समवेत पुष्पहार अर्पण केलेला आहे. देशहित, सामाजिक आणि सार्वजनिक जनतेला जाज्वल्य अशी देशभक्ती, त्याचबरोबर धर्माची अस्मिता आणि लोकशाही याच्या संदर्भामध्ये स्वातंत्र्याचं संग्राम पुढे नेणारे सेनानी म्हणून लोकमान्य टिळकांच्याकडे आपण आदर्श म्हणून पाहतो. लोकमान्य टिळकांनी ज्या प्रकाराने केसरी चालवला, त्याच्यामधून अनेक प्रकारनी त्यांनी सरकारला आव्हान दिलं. ब्रिटिश सरकारला परत जाण्याच्यासाठी, माघारी त्यांना पा करण्यासाठी म्हणून तुरुंगवासात देखील ते होते आणि त्या काळात त्यांनी गीता रहस्य लिहिलं की ज्याच्यामधून आजसुद्धा ते आदर्श आणि प्रेरणादायी आहे. केसरीच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये त्यांचा परंपरा आजही जागृत आहे आणि जयंतराव टिळक यांनीसुद्धा विधान परिषदेचे सभापती म्हणून चांगलं कार्य केलेलं आहे. विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने मी त्यांना नम्र अभिवादन करतो.